मेट्रोची घोषणा केली. आज ही जी मेट्रो पाच आहे, ठाणे भिवंडी कल्याण, मोठ्या प्रमाणात याचं काम आपण पूर्णत्वाकडे नेतो आहे. आमचा प्रयत्न आहे याचा पहिला टप्पा हा दोन हजार सत्तावीस मध्ये आम्हाला सुरू करायचा आहे आणि त्यानंतरच्या दोन वर्षामध्ये दुसरा टप्पा याचा सुरू करायचा आहे. भिवंडीमध्ये अनेक अडचणी या मेट्रो करता आल्या, पण मध्यंतरी त्याचीही बैठक घेऊन मी त्या अडचणी समाप्त केल्या. मी सांगितलं, भिवंडीमध्ये मेट्रो ही अंडरग्राऊंड जाईल आणि वरचं इन्फ्रास्ट्रक्चर हा मी वेगळ्याने तयार करून देऊ. ही जी जुनी पुलं आहेत, अरुंद पुलं आहेत, अरुंद फ्लायओव्हर आहेत, आवश्यकता पडली ही फ्लायओव्हर तोडून त्या ठिकाणी मोठी चार पदरी फ्लायओव्हर तयार करू आणि त्या माध्यमातून या भिवंडी शहराला एक प्रकारे चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर हे आम्ही त्या ठिकाणी देऊ. आणि म्हणून मेट्रो पाच असेल, मेट्रो बारा असेल, या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भिवंडीला त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत.